ती नीट बोला की.
मग असं तू एवढं भारी बोलतीस काय?
हा मग.
तुला
दुसऱ्याचं बोलणं खाऊन घेते आणि मी बोलायला मला लगेच उत्तर देता काय? असं तोंड करते.
ए, मस्ती करू नका. पाठी भरून शेंगा होत्या.
पाटे आहे काय? पाटे दिसते काय?
सांगतोय की.
हम्म.
आणि अरे बाप, कसलं असलं पनवती हे ना मध्ये शब्द वापरला. लाईट गेली घरातली. हा.
मी पनवती.
मग
पनवतीकडे तुम्ही आलतो, मी नाही आली, कळालं का?
हम्म.
पहिल्यापासून बोला, तुमचं नाही कळालं.
आता हे व्हिडिओ चालू केल्या केल्या का नाही, मी बोलताना काय झालं नाही, हिनं बोलताना लाईटच गेली झटक्यात. असलं कसलं तुझं आता तुला काय जाऊ लय.
हम्म. काय काय काय?
लय वांगड बोल नका.
हम्म.
पाठीवर शेंगा खाल्ल्या त्या मागापासून.
मगाशी पनवती म्हणला मला. पनवती तुम्ही घेऊन आलाय, मी आली नाही. हा.
मग पश्चाताप झालाय.
पश्चाताप. मारून टाका मग मला.
हे असलं फालतू बोलतोय रे.
मारून टाकला राहते एक ना एक दिवस.
विचार बदला, आयुष्य बदलेल.
घ्या.
Change your things and change your life असं कोणीतरी म्हणलंय. घ्या, खावा.
घाम ना सोडून देते, घाम नको करू.
बघा भाषा.
हम्म.
भाषा बघा ही ह्यांची बोलायची पद्धत.
ए लाड ती नीट बोला की.
मग असं तू एवढं भारी बोलतीस काय?
हा मग.
तुला
दुसऱ्याचं बोलणं खाऊन घेते आणि मी बोलायला मला लगेच उत्तर देता काय?
दुसरेच कोणाचं खाते बोलणं?
हा.
शेपारलीच काय मग?
अगं बाई गं. अरे बाप. असं तोंड करते.
ए, मस्ती करू नका. खा खाता बस. असलं चाटळ.
घाबरली की.
काय नाही, काय उपयोग नाही.
असलं माझं घुबडा तोंड दाखवा ना एवढं जवळ. तुमचा सुंदर मुखडा दाखवा.
हिला काय मला चांगलं हिला म्हणलं होतं सकाळी चिकन बनव.
यो बाबा.
काय तुला सकाळी चिकन बनव म्हणलं नाही?
ए गरगट होता, शांत बसा.
मग गरगट असला तर खाना गरगटा कर, आंघोळ कर त्या गरगट्याने आंघोळ.
दाब देऊन बोलू नका, दाब देऊन बोलू नका. हा. खाऊस तर खाल्लंय चांगलं ना, चांगलं झालंय, चांगलं झालं आता चिकन आणता
गरगटवाने सांगते. आता तुला आता बी तुला चिकन आणतो म्हणलं होतं.
हा. नाही.
काय प्रॉब्लेम आहे का तुला?
माझ्याकडनं चांगलं होत नाही. तुमची खाण्याची पद्धत वेगळी आहे.
खाण्याची पद्धत असती काय? जरा जर पटलं असं तर बोल की अगं. बनवायचा आळस आहे ते सांग की उगी कुणाला तर.
तुम्हाला आवडत नाही ना, मग नका ना बोलू जास्त.
पुढचं रान लय हाण नको, नीट बस की.
नीट बोला की, असलं काय लावलंय मग नीट?
नीट बस की, नीट बस.
<laughs> पाहायला मग.